मुंबईच्या लगत असलेल्या बदलापूरमधून एक वेगळं चित्र समोर येतं. इथे वेगवेगळ्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे. वाहतूक बंद करण्यात आली आहे. इतकंच नाही तर रेल्वे सुद्धा अडवण्यात आल्यात. पोलीस कार्यालयासमोर जमावाने ठिय्या मांडला. आम्हाला दहीहंडी नको, दहीहंडीच्या कार्यक्रमात सेलिब्रिटी नको, लाडकी बहीण योजना नको आणि त्यातून मिळणारे ते 1,500 नको. पीडित मुलींना न्याय द्या ही आमची मागणी आहे. अशा प्रसंगात तुम्ही राजकारणी लोक इथे येऊ शकत नाही तर तुमचा काय फायदा? आम्हाला लाडक्या बहिणी मानतात, मग आमच्या मुलींना न्याय कोण देणार? आम्हाला तुमचा पैसा नकोय, आमच्या मुलींना बाहेर कसं पडायचं ते सांगा. रोज मुलांना आम्ही बॅड टच गुड टच शिकवतो, पण नराधमांना ते कळत नाही. मी सगळ्या महिलांना सांगेन की मुलांना गुड टच बॅड टच शिकवा. प्रत्येक महिलेचा, स्त्रीचा, लहान मुलीचा सन्मान करा. ही मागणी करत महिला वर्ग बदलापूर आंदोलनात आक्रोश करत होत्या. पण नेमकं या सगळ्या पाठीमागे कारण काय? तर 3 वर्षाच्या 2 चिमुरडींवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली. कोलकात्याची घटना ताजी असताना अशी दुर्दैवी घटना आणि तीही फक्त 3 वर्षांच्या लेकरांवर. मनाला प्रचंड वेदना आणि चीड आणायला लावणारी ही गोष्ट आहे. पण त्या 3 वर्षांच्या मुलींसोबत झालेली ही दुर्दैवी घटना पुढे कशी आली, त्या शाळेत नेमकं काय घडलं आणि घरी आल्यानंतर नेमकं काय घडलं, हे सगळं प्रकरण पुढे कसं आलं बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. कोलकातामध्ये अत्याचाराचं प्रकरण झाल्यानंतर त्या संदर्भात रोज नवनवीन गोष्टी समोर येतात. देशभरात त्याचा वणवा पेटलाय. अशा घटना होऊ नयेत यासाठी ठोस काहीतरी निर्णय होणं अपेक्षित आहे. या सगळ्यांवर चर्चा चालू असतानाच बदलापूरमध्ये 8 दिवसांपूर्वी असं काही घडलं याची कल्पनाही केली जात नाही. नेमकं झालं असं की 3 वर्षांची लहानशी मुलगी तिच्या घरी असताना ती जरा अस्वस्थ वाटत होती. ती रोजच्यासारखी वाटत नव्हती. ही गोष्ट तिच्या आईने हेरली. तिला विचारलं तर ती लहान लेकरू म्हणालं की आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत. असं ऐकून आता आईला काय करावं समजेना. नंतर मुलीच्या आईवडिलांनी डॉक्टरांकडे तिला नेलं. डॉक्टरांनी तपासल्यानंतर वेगळंच सत्य बाहेर आलं. नंतर तिच्याकडून जी माहिती मिळाली ती अतिशय धक्कादायक होती. कारण छोट्या शिशूच्या वर्गात शिकणाऱ्या 3 वर्षाच्या मुलीने शाळेत मदतनीस असलेल्या दादा नावाच्या व्यक्तीने माझ्या गुप्तांगाला हात लावल्याचं सांगितलं. अर्थात हे ऐकल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आता हा सगळा प्रकार आपल्याच मुलीसोबत झालाय की बाकीच्या मुलींसोबतही असंच झालंय आणि इतर मुलीसोबत पण असं काही झालं असेल तर न राहून मुलीच्या पालकांनी तिच्याच वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना आपल्या मुलीने जे सांगितलंय तो सगळा प्रकार सांगितला. हा सगळा प्रकार ऐकून दुसऱ्या मुलीच्या पालकांना शंका आल्याने त्यांनी आपल्या मुलीकडे याबद्दल चौकशी करायचं ठरवलं.
मात्र त्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलीची बदलापूरमधील एका रुग्णालयात तपासणी केली. वैद्यकीय तपासणीमध्ये या मुलींबरोबर असाच लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. आता साहजिकच संतप्त पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तक्रार करण्याचा प्रयत्न केला, पण कोणी सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. पोलीस गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाई करत होते असा आरोप पालकांनी केलाय. शाळेची बदनामी होईल असा विचार करून संचालक मंडळांनी कारवाई करण्यास दिरंगाई केली असा या पालकांचा आरोप आहे. मुळात 12 आणि 13 ऑगस्टला ही घटना घडलेली असून आतापर्यंत अशा घटनेची दखल घेतली जात नसेल तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. त्यानंतर स्थानिक संघटनांनी, मनसेच्या कार्यकर्त्यांनी हे प्रकरण लावून धरलं आणि बराच वाद झाल्यानंतर शेवटी 16 ऑगस्टला साधारणतः 10च्या सुमारास पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून घेतला. बालकांवरील लैंगिक अत्याचार आणि लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियमन अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रकरण चिघळत असल्यामुळे पोलिसांनी आपले चक्र फिरवले आणि आरोपीला अटक केली. अटक केलेला आरोपी 24 वर्षांचा असून तो शाळेतील सफाई कर्मचारी असल्याचंही कळतंय. हे प्रकरण दाबून टाकण्यासाठी यंत्रणांनी अनेक प्रयत्न केले असल्याचा आरोप केला जातोय. कित्येक दिवसानंतरही शाळा प्रशासनाने निवेदन दिलं नाही म्हणून स्थानिक नागरिकांचा संताप वाढला. संचालक मंडळातील काही अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप केला जातोय. नंतर हे सगळं प्रकरण हाताबाहेर चालल्याचं दिसत असल्याने शाळेने माफीनामा जाहीर केलाय. ही घटना 7 दिवसांपूर्वी घडली असून त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नव्हती, म्हणून हलगर्जीपणा दाखवलेल्या संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. तसेच शाळा प्रशासनाने शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि मुलांची ने-आण करण्याची जबाबदारी असणाऱ्या 2 सेविकांचे निलंबन केले. प्रकरण फास्ट ट्रॅकवर कोर्टात घेऊन यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल असं सरकारनं म्हटलंय. दरम्यान कल्याण पश्चिमचे शिवसेना ठाकरे गट उपशहर संघटक ॲडव्होकेट जयेश वाणी यांनी ट्विटरवर केलेली पोस्ट चर्चेत आहे. त्यांनी ट्विटरवर लिहिलंय की हे आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत. हे वाक्य एका 3 वर्ष 8 महिन्याच्या मुलीचं. आईने दवाखान्यात नेल्यावर कळलं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरडेच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलंय. बदलापुराच्या या शाळेचं नाव आदर्श विद्यालय. शाळेचे ट्रस्टी अर्थातच भाजपाचे पदाधिकारी नेते. आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती मिळते, मग तरीही त्याला संस्थेवर का ठेवलं कामाला? तो पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून. या घटनेत एकच नाही तर जास्त मुली पीडित आहेत. आरोपीचा हिंस्त्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यांपर्यंत दुखापत झाली. इतकी जुनी आणि कधी काळी राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्याने अध्यक्षपद भूषवलेली ही संस्था, पण या संस्थेत साधे CCTV कॅमेरे काम करत नाहीत. संबंधित मुलीचं मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं. हा काय प्रकार आहे?
माणूसपणाची लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशवी आणि अमानवी आणि बाकीही अनेक डिटेल्स आहेतच. माझ्या चिमुरड्या बाहुलीच्या नातेवाईकांनी परवानगी दिली तर त्यांच्या बाजूने सगळा कायदेशीर भाग आम्ही निशुल्क बघू आणि हवी ती कायदेशीर मदत मिळवून देऊ. पोलिसांनाही विनंती आहे की लपवाछपवी बंद करा. पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना या प्रकरणाची सखोल माहिती द्या, असं जयेश वाणी यांनी म्हटलंय. बदलापुरात सकाळपासूनच नागरिकांनी त्या शाळेबाहेर आंदोलन सुरू केलं होतं. चिमुकल्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अवघं बदलापूर एकवटलं होतं. आंदोलकांनी आरोपीला फाशी द्या एवढी एकच मागणी लावून धरली होती. बघता बघता आंदोलनाला काही वेळांसाठी हिंसक वळण लागलं होतं. सकाळपासून रेल रोको करणाऱ्या आंदोलकांनी सातत्यानं आव्हान करणाऱ्या पोलिसांवरच दगडफेक सुरू केली. तर दुसरीकडे शाळेबाहेर एकवटलेल्या आंदोलकांनी शाळेचा गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला, तोडफोड करण्यास सुरुवात केली. अशातच मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडून खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्याचं आश्वासन दिलं गेलं. तरी देखील आंदोलक एकाच मागणीवर ठाम होते. आरोपीला फाशी द्या अशी एकच मागणी आंदोलकांनी लावून धरली होती. दरम्यान आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त झाल्यानंतर गृहमंत्र्यांकडून या प्रकरणाच्या चौकशीसाठी SITची घोषणा करण्यात आली. या संदर्भात गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक ट्विट केलं. ट्विटमध्ये म्हटलंय की बदलापूर येथील दुर्दैवी घटनेची चौकशी करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या वरिष्ठ IPS अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत करण्याचे आदेश दिले. दोषींवर कठोरातील कठोर कारवाई करण्यासाठी हा खटला जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना दिले आहेत. आता अशा घटना थांबवण्यासाठी नेमका कोणता कायदा केला जावा आणि कोणते बदल केले जावे हे कमेंट करून नक्की सांगा.